हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिले की मी घरी आलेले आहे खरसुंडीला आणि यांनी माझं कशा प्रकारे स्वागत केले. ऐश्वरला आणि यांना खरंच खूप आनंद झाला होता आणि तो त्यांनी कसा व्यक्त केला आहे हे या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि आजचा ब्लॉगसुद्धा खरंच खूप छान आहे.
किती सामान आहे बघा.
आहो आहो आहो, कधी एवढी तयारी केली तुम्ही?
सकाळीच केलेली मी, सकाळीच करून आलेलो मी.
हां,
म्हणलं तुला सरप्राईज देतो. दुसरं कोण लेडीज पण नाही ना घरात कोण करायला, म्हणजे माझ्या मिसेसचं मीच माझ्या हाताने स्वागत करणार म्हणलं.
भारी वाटलं खरं, आवडलं तुमचं स्वागत केलेलं.
हो.
म्हणजे मी असं काय अपेक्षा केली नव्हती, पण खरंच छान वाटलं एकदम. जेनी असं बसून बसून जास्त वेळ पण असं बसल्यानंतर त्रास होतोय, प्रवास पण झाला होता. जेनी आली बघ ऐशू. थोड्या वेळ रेस्ट घेतले आणि आता हे बॅगमधलं जरा सामान आहे ते काढून ठेवायचं आहे. आणि जेवण आईने डबा बनवून दिला आहे, त्यामुळे आता स्वयंपाकाचं तर काही टेन्शन नाही. अजून फ्रेश पण झाली नाही मी, आलेल्या थोडंसं झोपले अगोदर, फ्रेश व्हायचं आहे अजून. थंडी वाजते त्यामुळे असं म्हणजे हातपाय तोंड पण धुवू वाटणार ते थंड पाण्याने. आता पाणी थोडंसं गरम करते कोमट आणि मग फ्रेश होते. तर आता किचनमध्ये आले, टिफिन रोज घेत होते. भांडी वगैरे तर सगळं व्यवस्थित ठेवले. इकडं थोडासा झालाय पसारा. अण्णा निघालेत वॉकिंगसाठी. नळाला पाणी पण आले, हे पाणी भरायला लागलेत आणि मोटर बंद पडले, दुरुस्तीसाठी दिले म्हटले. हे इथं बाहेरच्या बाजूला नळ आहे आणि इथून पाणी भरायला लागलेत.
ते कशाला पाणी जरा
सुद्धा की आले आले तुम्हाला काम.
काम तर मला लई आहे.
<laughs> जेनी जेनी, इकडं ऐश्वरने किल्ला बनवला होता, त्याचे दगड सगळे इकडं पसरलेत. मी नाहीतर गवत किती उगवले बघा, सगळं गवत झालं या साईडला आणि कामाला पण कोणी भेटत नाही, सगळ्या बाजूने गवत झालं इकडं. जेनी, आम्ही आलो तेव्हा अण्णा नव्हते.
तर हे बघा अण्णांचं काम. एक दिवस आज ह्याने नाहीत तर बेडवर पसारा. पेपर हे कसे टाकले तिकडं. पाणी भरायला लागलेत हे आल्याने काम सुरू. मला तर काय आता म्हणजे असं ओझं हे तर अजिबात उचलायचंच नाही, त्यामुळे पाणी वगैरे भरण्याचा प्रश्नच येत नाही. आणि कर्म नाही खरंच घरची आठवण यायला लागली, जास्त करून आईची आठवण यायला लागली. कारण आई जरा येताना नाराजच होती, म्हणत होती अजून एक महिनाभर तरी तू राहा इथं माहेरी, जरा रेस्ट पण म्हणजे भेटेल तुला. काय करणार, आईची मायाच तशी असते. आणि आई माझ्याबरोबर येणार होती खरं तर, पण मध्यंतरी चिकनगुन्या पण झाला होता. चिकनगुन्याचा पण आता थंडीमुळं त्रास वाढला आहे आणि तिला मणक्याचा त्रास आहे. मग मणक्याचा त्रास पण तिला खूप होतो, तरी पण तेवढ्यातनं पण माझी काळजी घेत होती, एवढं सगळं करत होती. मग आता इकडं आहे, ह्या रूममध्ये आहे इकडं. मग आत्ता पण म्हणत होती मी येते तुझ्याकडं. काय
माझी विली बघ.
थांबा एकच मिनिट, एकच मिनिट.
स्टंट. मयूर भाई पण आलाय, मी खेळतो.
बरं ठीक आहे. हां ए दूध प्यायचं तुला? बरं. तरी पण आईचा जीव तिला वाटत होतं यावं, पण इथं आमच्यात आलं ना मग कसं होतंय, एकतर तिला आता डॉक्टरांनी रेस्ट घ्या म्हटलेत, तरी पण मला म्हणत होती मी येते तुझ्याबरोबर, एक महिनाभर थांबते इथं. मी काय तिला येऊन दिलं नाही, नको म्हटलं आम्ही मॅनेज करतो, थोडंसं हळूहळू मी काम करते आणि लगेच स्वयंपाक वगैरे नाही बनवणार, थोडंसं नाश्त्यालाही मी करू शकते. एक महिना तरी निदान असं डबाच मागवणार आहे, म्हणजे नुसत्या चपात्या बाहेरून घेणार आम्ही मेसच्या, आणि भाज्या मी बनवू शकते, भात बनवू शकते, वरण डाळ भात भाज्या नाश्त्याला चहा वगैरे मी करू शकते. थोडीशी काळजी घ्यायची अजून एक महिना, महिन्यानंतर अजून चेकअपसाठी बोलवलेलं आहे डॉक्टरांनी. तर खरंच असं सारखं मला आईचा चेहरा डोळ्यासमोर दिसायला लागला आहे, काय सुद्धा कर मला वाईट वाटायला लागलं आहे. कारण की एका मनाने असं वाटत होतं तिचं ऐकून राहिली असते एक महिनाभर, नंतर वाटायला लागलं नको किती दिवस राहणार इकडं पण, म्हणजे आहेच की इकडं पण जीव ओढतोय माझा असं पण. मग आता मी इकडं आली म्हटल्यानंतर ती पुण्याला तर जाईल निदान, कारण माझ्यासाठी ती गावी थांबणार होती अजून एक महिनाभर. तर आता एक दोन दिवसात तिची तब्येत जराशी थोडीशी बरी वाटल्यानंतर ती जाणार आहे पुण्याला. त्याला सोड बाबू, ए बाळा सोड त्याला.
अय्यो, जिनीला जखम झाली.
काय झाले?
जखम झाली.
कुठे झाले? मांजर चावलं असेल एखादं.
चावले चावले त्याला काय ना हळद चोळली ना बरोबर.
तरी माझी कुत्र्यापाशी जात होतं.
बर
बरं चला स्काय शॉट सोडायचा आता, मम्मी आल्या त्या खुशीत भाऊ.
मयूर भाई आणि मी होतो त्यावेळेस. हा बरोबर.
दिवाळी आज खरी दिवाळी.
हिला पण दाखवायचं.
आता दीपावलीला काय फटाके आता?
आ?
नाही नाही, तू आली तीच आमची खरी दिवाळी.
फटाके फोडाय काय दीपावळी आहे का?
आमची आजच खरी दिवाळी.
तू एवढं ऑपरेशन तुझं झालं सक्सेसफुल आणि एवढं सक्सेसफुल ऑपरेशन झाल्यावर इथं खर्च दिलेलं तीच आमची खरी दिवाळी होती ना.
मम्मी. हा.
मग ती नुसतं आम्ही फॉर्मॅलिटीज करत होते, पूजन करा, फटाकडे फोडा, पण खऱ्या अर्थाने आजच.
हा.
चल रे बघ कुणाल, चल मम्मीला पण घेऊन जायचं स्काय शॉट सोडायला.
मम्मी इकडे बघ कसं बसले, कसं बसले जेनी.
जेनीला पण घेऊन चला.
चला.
तू जेव्हा तिकडे गेली तेव्हा अशी नव्हती ना?
जेनी नाही थांबत, जेनी फटाकडे
बरं चला, आले मी जरासं बोलते मग येते.
ऐका ना, ऐका ना, तू जेव्हा तिकडे गेली तेव्हा अशी नव्हतं आहे ना?
हां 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 नव्हतं.
नव्हते.
अयो
ऐ गो, मला का चावलंय मांजर?
अयो,
चक्रमच आहे, मी आली म्हणून तसं करायला लागले काय?
तिला खरंच सुद्धा बाबू झाला नाही पाहिजे ते.
मला ही हाताला चावलं.
त्याला बाबू सोडून
जा,
उडी मारून हाताला चावलं रे. सोड की त्याला बाहेर.
खेळायचं मूड आलं, जा की.
कुणाल.
काय हाताला चावलं, रक्त नाही आलं, थोडंसं चावलं.
रक्त नाही ना आलं? अहो दरवाजा बंद केल्यावर आले.
चक्रमच आहे मांजर.
मम्मीचं कसं आहे माहिती आहे का, कट जसं मग चाकू लागला, विळा लागला, रक्त नाही, ती गोळी ते सांगितलं होतं ऑपरेशन झाले झाल्या त्यांना.
रक्त येऊ द्यायचं नाही बाहेर कसं पण.
आता कसं आहे माहिती आहे का, ती गोळी चालू असल्यामुळे वॉल बसवल्यामुळे नाही लई जपावं लागणार आहे तिला.
म्हणजे बरी होईपर्यंत का?
हां, बरी होईपर्यंत थोडं होता येईल तेवढं काळजी आपण पण घ्यायची.
असं द्यावं लेकराला, उगाच घाबरल तो.
नाही तिला
आलं बघा ते, जेनीला आधी ठेवा.
येऊ द्या की बिचारा.
कसं करायला लागले ते.
नाही नाही या. ते तुला
तिला इजा होऊ नये ह्याची काळजी आपणाला दोघांना घ्यायची आहे बघ कुणाला. काय
ओके बर ते राहू दे आता.
ऐको होता उतावल्या की नाही?
परना सांगा स्काय शूट चला फोडायला.
हा जा, चला
<laughs> बरं चला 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 चला, दरवाजा उघड,
चला घ्या स्काय शॉट.
चला.
दरवाजा उघड.
आता गेल्यावर दाखव. स्काय शॉट आणलाय तुझ्यासाठी.
काय तरीच तुमच्या दोघांचं असतं.
शूटिंग करायला
राहू दे म्हटलं त्याला तर.
नाही नाही, आताच आजच खरी दिवाळी,
या चलो.
हम्म
आजच खरी दिवाळी. ये
थांबा, चप्पल घालून.
फोटायला पुढं
कुणाचा कॅमेरा आहे?
बाहेर रोडवरती लाईटी नाही आहेत, लाईट गेलेली आहे रोडवरची, त्यामुळे बाहेर असा अंधार दिसतोय सगळीकडे. आवाज होतो का मोठा याचा?
वर जाऊन फुटतो चांगला आवाज असतो.
हां. ऐ गं. अरे बापरे, एकदम वरती नाही मला घेणं झालं बरं का कॅमेरा.
जय असं राहू दे.
ए बास करायशो, माणसं म्हणतील आता काय दिपोळे काय.
हो म्हणायची आजच दिवाळी आमची म्हणायची.
होय दिवाळी आज.
आज आज मम्मी आल्या तर आजच आपली खरी दिवाळी का.
होय
हा, आम्हाला
मला वाटलं ना असं
आम्ही फक्त दिवाळीला येत होतो, पण आम्हाला काय असं मोजी वाटत नव्हतं, आपलं फॉर्मॅलिटी करायचं म्हणून करत होतो आम्ही.
होय बर बुमरा सारखी बॉलिंग बघ आमची.
नको बॉलिंग तुझी, राहू दे, मी आज चालले, थंडी वाजायला लागली मला.
ऐश्वर्या भास्कर.
चला.
बाहेर खूप थंडी आहे बाबा, थंडी वाजायला लागली.
कसं वाटलं मम्मी?
छान वाटलं बाळा.
आता आम्ही बॅटिंग करणार आहे.
बॅटिंग नाही, काय नाही, झोप आता, दमलाय प्रवासाने.
नो नो, माझं दाखव की बॅटिंग करताना.
नको नको, मला कंटाळा आलाय, मी झोपायला लागले. नाही, मी झोपायला लागले, मला कंटाळा आलाय.
ओके.
तुझं तू खेळ कधीपर्यंत क्रिकेट खेळायचं तोपर्यंत. या दोघांचं माझ्यावरती असणारं प्रेम हे पाहून आनंदाश्रू आले होते डोळ्यात, डोळे असे एकदम भरून आल्यासारखं झालं होतं. आणि मी नसल्यामुळे इथं बेडरूमात थोडासा पसारा झाला आहे, पाठीमागे दिसत असेल. कारण व्यवस्थित एवढं कपड्याच्या घड्या किंवा असं बाकीचं सगळं मॅनेज करायचं. ए दरवाजा बंद कर.
क्या?
बंद कर दरवाजा, आवाज येतोय आता. तरी हे सगळं व्यवस्थित करत होते, पण यांना खरंच खूप लोड होत होता कामाचा. उठल्यापासून काय रे ऐश्वर, उठल्यापासून कामाची दगदग. नंतर अण्णा पण इथं होते, त्यामुळे अण्णांचं पण सगळं बघावं लागत होतं, त्यामुळे ह्यांना कामाचा लोड होत होता. परत ऐश्वरचं पण करायचं, दुकानातलं बघायचं. जरी मेसचा डबा असला तरी पण भांडी वगैरे म्हणजे सगळं सगळं असं ह्यांना लोड होत होता कामाचा. त्यामुळे बेडरूमात आता मला असं वाटतं की कधी एवढं मी सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवते, पण तरी पण एवढा कामाचा लोड मी घेणार नाही. थोडं थोडंसं असं मला जसं जमेल म्हणजे होईल तसंच करणार आहे, जास्त एकदम लोड नाही घेणार. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि थोडंसं वॉकिंग केलं, जास्त पण केलं नाही, कारण बाहेर गेले होते, एकच राऊंड मारला, खूप थंडी आहे. मग म्हटलं इथल्या इथं हॉलमध्ये जरासं वॉकिंग करावं. तर ऐश्वरचं चाललं आहे क्रिकेट खेळायचं, त्यामुळे आत येऊन बसले आणि आता रेस्ट घेणार आहे. ब्लॉग मी आता इथंच थांबवणार आहे. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. गुड नाईट सर्वांना.